श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur College of Physiotherapy,
Pharmacy, science, nursing,
BCA आणि ITI
आणि राजीव गांधी इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटेक्निक, Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये 2024-25 करता प्रवेश सुरू.
11वी 12वी नंतर physiotherapy,
GNM nursing, BCA, B pharmacy आणि 10वी नंतर पॉलिटेक्निक मध्ये artificial intelligence, computer, electrical, civil.
D pharmacy, M pharmacy IT, mechanical, 11वी 12वी junior science कॉलेजमध्ये नीट आणि JEE ची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा 9403890372.
9860777105.
पत्ता SVSS educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका जवळ आल्या असून राज्यभरातील 29 राखीव मतदारसंघ आहेत. या मतदारसंघामधील इच्छुक उमेदवारांची यादी बहुजन रयत परिषद विविध राजकीय पक्षांना देणार असल्याची माहिती आज जुलै 23 रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या दरम्यान अंबाजोगाई रोडवरील हॉटेल मयुराच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
दोनच जाती आरक्षण मिळवून घेतील. इतर जातींना आरक्षण मिळवायचं असेल तर त्यांनी देखील उपोषण केलं पाहिजे. फक्त उपोषण करून भागणार नाही, तर त्यांची मीडियाने दखल घेतली पाहिजे. त्यासाठी लाखोंच्या संख्येनं रस्त्यावर उतरलं पाहिजे. रेकॉर्ड ब्रेक गर्दी जमवता आली पाहिजे, तरच आम्हाला गृहीत धरलं जाईल. सरकार तुमचा विचार करेल. महाराष्ट्रात एकूण 5 लोकसभा मतदारसंघ आणि 29 विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहेत. तरी सुद्धा विकासाच्या बाबतीत ओरड आहे. जनतेच्या प्रश्नाकडे कोणाचं लक्ष नाहीये. लोकप्रतिनिधी करतात काय? फक्त सत्ता मिळवण्यासाठी विकासाचं गाजर दाखवून मतदारांचा बळी देणं हे कोणत्याही समाजासाठी घातक आहे. मराठा समाजाच्या बाबतीत सुद्धा हेच घडलंय आणि म्हणूनच आरक्षणाची लढाई सुरू झाली. सांगायचा उद्देश हाच की शासन दरबारी मागण्या मान्य करून घेण्यासाठी व्यापक जन आंदोलन उभं करण्यासाठी सरकार भाग पाडतंय. ते मराठा समाजानं पण केलं, मात्र छोट्या छोट्या समाजांनी फक्त बघ्याची भूमिका घेऊन चालणार नाहीये. भारतात लोकशाही असली तरी सुद्धा सर्वसामान्य जनतेला आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरावंच लागणार आहे. संघर्ष केल्याशिवाय इथं कोणाला काहीच मिळणार नाही. हेच आपल्या लोकशाहीचं आता दुर्दैव आहे. यासाठी 12 बलुतेदारांना एकत्र यावं लागेल. हेच काम बहुजन रयत परिषद ही संघटना करत आहे. संविधान.